इंडिया टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे विभाग प्रमुख अंबरीश गौडा यांनी पालिका प्रशासनावर गंभीर भ्रष्टाचाराचा आरोप केले असून गणेशोत्सवासारखा पवित्र सण सुरू असून देखील दोन हजार वीस पासून मारवाडी गल्ली ते जामा मस्जिद तथा अंबरीश गौडा यांचे जनसंपर्क कार्यालय आदींना जोडणाऱ्या रस्त्याचा काही भाग जाणीवपूर्वक पालिका प्रशासनाच्या निष्क्रिय कारभारामुळे त्रास देण्याच्याच हेतूने अपूर्ण ठेवल्याचा गंभीर आरोप शिवसेनेचे विभाग प्रमुख अंबरीश गौडा यांनी पालिका प्रशासनावर केला. गत दोन हजार वीस पासून सदर रस्त्याचा अपूर्ण असलेला भाग पूर्णत्वास नेऊन सदर रस्ता यथायोग्य रहदारीसाठी खुला करण्यात यावा यासाठी पालिका प्रशासनाकडे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ तसेच पालिका अधिकारी राजेंद्र हवाळ यांच्याकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा करून देखील सदर रस्त्याची दुरावस्था झाल्याच्या अनुषंगाने वारंवार पत्रव्यवहार, भेटीगाठी तसेच निवेदने देऊन देखील सदर रस्ता पालिका प्रशासनाच्या माध्यमातून पूर्णत्वास का येऊ देत नाही, तसेच सदर रस्ता पूर्णत्वास येऊ नये म्हणून कोणत्या राजकीय पुढाऱ्याचा दबाव आहे का, असा उद्विग्न सवाल देखील शिवसेनेचे विभाग प्रमुख अंबरीश गौडा यांनी यावेळेस प्रशासनाला केला. तसेच सदर रस्त्याच्या कामाबाबत आर टी I अंतर्गत माहिती मागितली असताना देखील नगरपालिका प्रशासन माहिती देण्यासाठी टाळाटाळ का करीत आहे, असा उपरोधिक सवाल शिवसेनेचे विभाग प्रमुख अंबरीश गौडा यांनी नगरपालिका प्रशासनाला केला. तसेच गणेशोत्सवासारखा पवित्र सण सुरू असताना देखील सदर रस्त्यावरून वाहतूक करणारे अनेक पादचारी, प्रवासी तसेच वाहन चालक यांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे अंबरीश गौडा यांनी स्पष्ट करीत त्वरित सदर रस्त्याचे अपूर्ण असलेले काम पालिका प्रशासनातर्फे पूर्णत्वास नेण्याची मागणी देखील यावेळेस अंबरीश गौडा यांनी पालिका प्रशासनाकडे केली. Bureau report, India Times News.
प्रशासनावरती मी आरोप लावतो सर. प्रशासन दोन हजार वीसपासून हे रोडचे काम थांबवून ठेवलं त्यांनी. मारवाडी गल्लीपासून जामा मस्जिद, जामा मस्जिदपासून आमचं बिल्डिंग बनते तीन रोड होता सर. रोड बनवणं, गटर आहे, कलवट आहे, झाड लावणं, एवढं मोठं भ्रष्टाचार आहे सर. दोन हजार वीसपासून मी माहिती टाकतो, अजून पण मला माहिती भेटत नाही. आणि त्यांना विचारतो, साहेब एवढा तुकडा काय तुम्ही ठेवलेला आहे? म्हणजे आमच्याबद्दल कंप्लेंट आहे, आमच्यामध्ये रोड कंप्लेंट बनवलं म्हणून दाखवतात. तिथं बघितलं तर परिस्थिती बघितलं रोडात नाही आहे. मी चार वेळा त्यांना विचारतो, गणपतीचे वेळ आलेला साहेब, आम्हाला रोडची गरज आहे, नाही तर रस्ता बंद करून टाका. साहेब हे प्रायव्हेट हनुमान मंदिर गल्ली आहे, एवढा पट्टा जे आहेत ना ते रेकॉर्डमध्ये दाखवतात नगरपालिकेचे काम पूर्ण झालं म्हणून. इथं परिस्थिती तसंच आहे. ते रसाळ साहेबांना विनंती केली साहेब, आमदार साहेबांना सोबत घेऊन रसाळ साहेबांना विनंती केला, राजेंद्र आव्हाडला विनंती केला, जाधव साहेबांना विनंती केला, राठोड आहे आणि भरपूर जे कर्मचारी होते मनमानी त्यांचा कारोबार चालू आहे. ते कोणातरी नेता लोकांच्या त्यावरती दबाव आहे.
अंबानीच्या कोणता कोणता मोठा नेता आहे, त्यांच्यावर दबाव आहे, त्याच्यामुळे ते काम करत नाही आहे. फक्त तिथं गेले साहेब तुमच्या उद्या होणार, परवा होणार, तरवा होणार, आम्ही करते टेंडरमध्ये टाकलेला, फक्त आश्वासन देत आहे. जाऊन अजून पण काम सोडणे, पेपर फक्त पेपरवर आहे, प्रॅक्टिकल काम एक पण नाही आहे. सर वीस वर्षे पूर्वी ते काम झालं, वसंत पेंटर असताना ते काम झालं होतं काय, ते तर एक कडीसुद्धा पडलेलं नाही अजूनपर्यंत. ही रोडची अवस्था असा परिस्थिती आहे जाऊन. हे दाखवतात आम्ही स्वच्छ भारत आहे किंवा नंबर नगर अंबरनाथ नगरपालिकेला प्रशासन यांना भेटलेले सफाई काम करण्यासाठी किंवा हे साफसुथरं आहे म्हणून, रोडचे व्यवस्थित काम आहे म्हणून, फक्त पेपरवर जाऊन प्रॅक्टिकल काहीच नाही आहे. म्हणजे कुठेतरी नगरपालिका साठालोट आहे नेत्या लोकांच्या मध्ये किंवा ते नगरपालिकेमध्ये, हे तर माझा एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. फक्त थोडक्यात आम्ही काढलं सर भ्रष्टाचार, सहा लाख सहा कोटी तीस लाख रुपये भ्रष्टाचार आहे. आम्ही सगळं पाळणी केलं, हे सगळं वरपर्यंत आम्ही पूर्ण प्रशासनापर्यंत माहिती दिला की आमच्या दोन महिन्यापासून आमचे फॉलोअप चालू आहे. एवढ्या ठिकाणी आम्ही लेटर पाठवलं, अजूनपर्यंत काय उत्तर आलं नाही. उत्तर नाही आलं असं म्हणून आम्ही प्रशासनमुळं ऑपोजिटला आता मी माहिती काढून परत माहिती मागितली जाते, ते अजून पण रिप्लाय भेटत नाही. नाही भेटलं असं म्हणून आम्ही परत आता अपीलमध्ये गेलेलो होता. अपीलमध्ये काय लागतो निकाल बघू आपण, त्यानंतर आम्ही कंटिन्यू पूर्ण भ्रष्टाचार नगरपालिका ओपन करणार आहे संपूर्ण पद्धतीने. तेपर्यंत काम होते तेपर्यंत आम्ही रोड आता बंद करणार गणपतीच्या वेळेला. हे कुठेतरी एक नेत्यांचे काहीतरी हात आहे रोडमध्ये सांगते. यांना कसं जर जे कर्मचारी ते पैसे खाल्लेले भ्रष्टाचारमध्ये ते कंपनी संबंधित कंपनीला ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे, कर्मचाऱ्याला सस्पेंड करायला पाहिजे. ते पण त्यांनी पैसे खाल्लेले ते भरपाई करून घ्यायला पाहिजे कर्मचारी. तेपर्यंत आम्ही आमची मांग पुरा होत नाही तेपर्यंत आम्ही उपासना बसल्या ठिकाणी उठणार नाही आहे. येथे पुढच्या उपासना असणार सर आठ दिवसानंतर आमच्या आझाद मैदानमध्ये.